नमस्कार. डोंबिवलीला माझ्या एका मित्राला भेटायला गेलो आणि तो म्हणाला, आज तुला जेवायला एका मस्त मालवणी रेस्टॉरंटला घेऊन जातो. आणि आम्ही गेलो Malvani Gajalee by chef Nilesh Samant यांच्या रेस्टॉरंटला. डोंबिवलीमध्ये एकदम प्राईम लोकेशनला हे रेस्टॉरंट आहे आणि इकडे ना तुम्हाला उत्कृष्ट पद्धतीचं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण अवेलेबल आहे. यांचं इंटिरियर तर एकदमच ऑसम होतं आणि सिटिंग कॅपॅसिटी पण बऱ्यापैकी आहे. आणि मालवणी गजालीचे ओनर म्हणजे निलेश सामंत स्वतः शेफ असल्यामुळे त्यांनी पर्सनली येऊन आम्हाला त्यांच्या हॉटेलमधल्या वेगवेगळ्या नॉनव्हेज डिशेस बद्दल सांगितलं. आम्ही पण सुरुवातीला क्रॅब सूप मागवलं, ते तर एकदमच ऑसम होतं. त्याशिवाय मँगलोरियन टाईपचं चिकन सुक्का, नंतर आलं ते मटन घी रोस्ट आणि त्याच्याशिवाय चिकनच्या वेगवेगळ्या डिश. आणि ऑफकोर्स मालवणी गजाली रेस्टॉरंटमध्ये गेलोय तर आपल्याला फिश तर खाल्लंच पाहिजे. आणि आम्ही ना सुरमईची एक डिश मागवली, काय ऑसम होती. म्हणजे त्या डिशकडे बघूनच ना जिभेला पाणी सुटलं आणि खायला सुरुवात केली आणि खाऊन पटापट संपवली पण. त्यानंतर मग आली ती आमची फिश थाळी. त्यांची जी पापलेट थाळी आम्ही मागवली ना, त्याच्यामध्ये ना एवढ्या प्रकारची व्हरायटी होती ना, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या मालवणी पद्धतीचं सार तर होतंच, पण त्याचबरोबर गोवन पद्धतीचं सार होतं. त्याच्याशिवाय तिसऱ्याचा एक रस्सा पण होता. आणि या थाळीमध्ये ना त्यांनी मस्तपैकी ना तांदळाची भाकरी पण दिलेली, त्याचबरोबर एक प्लेट वडे पण मागवले. आणि प्रेरणाला तर व्हेज पण आवडतं, मग व्हेज मध्ये आम्ही चीज चिली कबाब पण मागवले, ते पण प्रेरणाला भरपूरच आवडलं. मित्राबरोबर गप्पा मारता मारता आम्ही मस्तपैकी या अशा मालवणी युनिक व्हेज नॉनव्हेज जेवणावरती चांगलाच ताव मारला. तुम्ही पण जर डोंबिवलीला जात असाल तर आपल्या या मालवणी गजाली रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नक्की कॉल करा.